राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जनसंपर्क कार्यालय सुभाषनगर येथे उद्घाटन समारंभ संपन्न. आज सुभाषनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट सांगली जिल्हा उपाध्यक्ष हर्षल भैया सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे प्रमुख पाहुणे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी रक्तदान शिबिर व स्वामी विवेकानंद रुग्णालयतर्फे नेत्र तपासणी शिबिर व ऑपरेशन शिबिरचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे, शंकरबापू गायकवाड, हनुमंत पवार, वसीम नायकवडी, सागर वाघमारे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय हर्षलजी सावंत यांनी मिरज पूर्व भाग जिथून स्टार्ट होतो तो भाग म्हणजे मिरज शहराला लागून असणारा आणि पूर्व भागाशी जोडला जाणारा सुभाषनगर या भागात आमच्या पक्षाचंच या ठिकाणी संपर्क कार्यालय काढलेलं आहे. त्याचं उद्घाटन विक्षेपणानं आज सर्वच कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आमचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे आणि सर्वच आमच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतोय. खऱ्या अर्थानं आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचा आता फोकस आहे, आपली प्रत्येक शासकीय योजना प्रत्येक च्या दारापर्यंत, प्रत्येक कुटुंबाच्या दारापर्यंत गेली पाहिजे. जे जे गरजवंत आहेत, जे जे इच्छुक आहेत आणि जे जे त्या योजनेसाठी पात्र आहेत त्या सर्वांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. ही प्रायोरिटी आता आमच्या पक्षाने ठरवली आहे आणि त्यानुसारच अलीकडेच 15 दिवसापूर्वी या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख, मिरज तालुका प्रमुख महादेवदादा दबडे यांनी जशा पद्धतीचा कार्यक्रम घेतलेला त्याला चांगला प्रतिसादही मिळाला आणि खऱ्या अर्थाने ह्या भागाला कुठल्या तरी एका चांगल्या पक्षाची, कुठल्या तरी चांगल्या कार्यकर्त्यांची टीमची गरज आहे. कारण या भागातले अनेक नागरिक प्रश्न आहेत जे अद्यापही प्रलंबित आहेत. एक तर सातत्याने विधानसभेच्या दृष्टिकोनातून हा भाग, पूर्व भाग हा जोडला गेला दुसऱ्या मतदारसंघाला. आता काही दिवसासाठी म्हणून हा मतदारसंघात हा भाग आला, पण याकडे पाहिजे जेवढं लक्ष पाहिजे होतं किंवा जेवढं विकसित व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. हे दुर्दैवानं आम्हाला या ठिकाणी नमूद करावं लागेल. पण आता इथलं पुढं होणार नाही, कारण 5 वर्ष आम्ही सत्तेत आहोत आणि आमचा पक्ष सत्तेत आहे आणि आमची इथं सत्तेत असताना आमची इथं काम करणारी, जनमानसात जाणारी टीम, जनमानसांचं आपलेपण असणारी टीम आमच्या बरोबर आहे. त्यामुळे या 5 वर्षाच्या काळात निश्चितपणानं फार मोठा आमूलाग्र बदल या भागात झालेला आपल्याला दिसेल. हर्षल सावंत सारखे एक मजबूत कार्यकर्ते आज आमच्या पक्षाच्या या ठिकाणी काम करतात. काम करत असताना एखाद्या ठिकाणी चांगलं असावं, जिथं लोकांना आपलं पण वाटावं. आपला कुठलाही प्रश्न असला तरी आपण तिथं गेल्यानंतर तो प्रश्न मार्गी लागतो आणि आपल्याला मदत होते. ही विश्वासाची भावना इथल्या लोकांच्यात आहे आणि म्हणूनच त्यांनी आज या कार्यालयाचं या ठिकाणी सुसज्ज चांगलं एकदम नीटनेटकं कार्यालय त्यांनी आज या ठिकाणी सुरू केले. मी त्यांना, त्यांच्या कार्यालयाला, या कार्यालयात चालणाऱ्या कामाला मी शुभेच्छा देतो. निश्चितपणाने या कार्यालयाचा उपयोग या भागातल्या नव्हे तर सर्वांनाच चांगल्या पद्धतीनं त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि मदत करण्यासाठी होईल आणि इथल्या लोकांच्या जीवनमानात निश्चितपणानं या पुढच्या काळात बदल दिसेल, अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
Hirkani न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.